भगरीच्या इडल्या पण छान तयार झालेल्या आहेत, पाहू शकता. एकदम अशा दुधासारख्या पांढऱ्या शुभ्र तयार झालेल्या आहेत आणि कापसासारख्या मऊसूद अशा इडल्या तयार झालेल्या आहेत. नमस्कार मित्रांनो, मी आहे अंकिता. Sawantvlogs thirteen ninety फोरच्या नव्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण नवरात्री विशेष खास असा पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे उपवासाचा, आणि भगरीपासून बनवणार आहोत. दुधासारखी पांढरी शुभ्र, कापसासारखी मऊसूद, जाळीदार अशी आज आपण इडली बनवणार आहोत. सोबत चटणी पण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाची इडली बनवण्यासाठी साहित्य पाहूया. एक वाटी भगर घेतलेली आहे. प्रत्येक भागात हिला वेगवेगळं नाव आहे, तर कोण ह्याला वरई म्हणतात, तर कोण वरईचे तांदूळ म्हणतात. ही आम्ही एक वाटी घेतलेली आहे, म्हणजेच पाव किलो घेतलेली आहे. पाव वाटी दही घेतलेलं आहे, पाव वाटी साबुदाणे आणि चवीनुसार मीठ. सर्वात प्रथम एका बोलमध्ये ही भगर घालूया, पाव वाटी साबुदाणे आणि एक वेळ स्वच्छ असे धुवून घेऊया. स्वच्छ धुल्यानंतर अर्धा इंच वर असं पाणी घालायचं आणि दोन तासांसाठी व्यवस्थित अशी झाकून ठेवूया. दोन तास झालेले आहेत. छान आमची भगर फुलून आलेली आहे आणि साबुदाणे पण छान असे फुलून आलेले आहेत, पाहू शकता. आता ही आपण पाट्यावर वंट्यावर वाटून घेऊया. थोडी थोडी भगर आणि साबुदाणे रवाळ असं वाटून घेऊया. एकदम बारीक वाटायचं नाही, रवाळ वाटायचं. साबुदाणे आणि भगर वाटून झालेली आहे. रवाळ वाटून घेतलेला आहे, काढून घेऊया. वाटलेल्या भगरीच्या पिठात दही घालूया, चवीनुसार मीठ आणि एक इनोचं पॅकेट. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
एक मिनिट झाकून ठेवूया. इकडे चुलीवर इडली स्टँडमध्ये पाणी तापत ठेवलेलं आहे आणि आता इडलीच्या साच्यांना तुपाचं ग्रीस करून घेऊया केळीच्या देठाने. आणि असं साच्यात हे इडलीचं मिश्रण असं घालायचं. पाणी उकळी नंतरच असे साचे ठेवायचे आतमध्ये. एक एक करून असा भरून इडलीचा साचा आतमध्ये ठेवूया. एकदम जाडही नाही, एकदम पातळ नाही, एवढी अशी पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची. झाकण ठेवायचं आणि चुलीची फ्लेम हाय करायची आणि वीस मिनिटांसाठी ह्या इडल्या वाफवून घ्यायच्या. वीस मिनिटं झालेली आहेत. छान अशा भगरीच्या इडल्या तयार झालेल्या आहेत. इडलीचा स्टँड उतरून घेऊया आणि सर्व साचे थंड व्हायला ठेवूया. इडली थंड होईपर्यंत उपवासाची चटणी बनवूया. एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, चार हिरव्या मिरच्या, अर्ध लिंबू, चवीनुसार मीठ, एक चमचा साखर. ही चटणी आम्ही पाट्यावर वाटून घेऊया. खोबऱ्याची चटणी आपली वाटून तयार आहे, काढून घेऊया. त्यात अर्ध लिंबू पिळूया. हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एका बोलमध्ये काढूया. फोडणी पात्र घेतलेलं आहे, त्यात अर्धा चमचा साजूक तूप घालूया आणि चुलीवर ठेवून तापून घेऊया. साजूक तूप तापलेलं आहे, त्यात पाव चमचा जिरं घालूया. जिरं तडतडलेलं आहे, फोडणीत चटणीत घालूया. भगरीच्या इडल्या पण छान तयार झालेल्या आहेत, पाहू शकता. एकदम अशा दुधासारख्या पांढऱ्या शुभ्र तयार झालेल्या आहेत. सर्व इडल्या आम्ही काढून घेऊया.
आज आपण छान अशा उपवासाच्या इडल्या बनवलेल्या आहेत. नवरात्री विशेष इडल्या छान तयार झालेल्या आहे आणि ही भगर बाजारात किराणा दुकानात सहज उपलब्ध असते. तुम्ही पण अशी भगर आणा, साबुदाणे घाला आणि अशी छान इडली बनवा. एकदम अशा जाळीदार, लुसलुशीत, पांढऱ्या शुभ्र अशा इडल्या तयार झालेल्या आहे आणि एकदम रवाळ झालेल्या आहे, चिवट चिकट झालेल्या नाहीत. आता ही इडली मी तुम्हाला खाऊन दाखवते. अशी चटणीत बुडवायची आणि अशी ही इडली खायची. या खायला. एकदम अशी अप्रतिम चव झालेली आहे या इडलीची. तुम्ही पण नक्की बनवा आणि कशा झाल्या मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.